नमस्कार मी सरजीराव साळवे स्टार इंडिया वन मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे तर आताची सर्वात मोठी बातमी काम आहे त्यांचं काय की जवळपास पन्नास वर्ष आम्ही एकत्र काम करतो आहोत राखोला तालुका एकत्र बंधुभावासारखं वातावरण आहे त्यांची सगळी संस्कृती सर्व एकत्र आम्ही कायम जपतो आणि अशा तालुक्याचं नेतृत्व त्यांनी खूप वर्ष नेतृत्व केलं म्हणजे सभापती म्हणून नेतृत्वाला सुरुवात केल्यानंतर ते पंचयशीला मी आमदार झालो आणि वसंतदा पाटलांनंतर शिवाजीरामांनी शिवाजीराव निरंगीकर हे मुख्यमंत्री होत असताना त्यांना राज्यमंत्री पदाची संधी आहे त्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिलं नाही अनेक विभाग आदिवासी विभाग तर त्यांनी समर्थपणे सांभाळलाच पण अनेक विभागाच्या सुद्धा जबाबदारी खूप समर्थपणे त्यांनी सांभाळली आणि राज्यामध्ये सुद्धा सर्वांना बरोबर घेऊन जात असताना एक आदिवासीचा नेता म्हणून सुद्धा लौकिक त्यांना मिळाला मान्यता मिळाली आदिवासींकरता त्यांनी तर खरंच के काम केलं आणि विशेषतः जर करता कसं काम होऊ शकतं त्याचं उदाहरण पाहायचं झालं तर अकोले तालुका एक अत्यंत चांगलं उदाहरण आहे म्हणून ते केवळ आदिवासीचे नाही तर त्यांनी सर्व समाजांना बरोबर घेऊन जाण्याची अशी त्यांची एक कृती होती त्या पद्धतीने त्यांनी राजकारण केलं आ, नगर जिल्ह्यामध्ये त्यांचं काम तर आहेच परंतु अकोला तालुक्याची बांधणी जी आहे विकासाची बांधणी त्यामध्ये पाण्याकरता केलेल्या चळवळी त्या आम्ही एकत्रच केल्या सांगितलं तालुक्याने के यशस्वी आम्ही केल्या पाण्याचं फेरवाटप करून घेण्याची चळवळ सुद्धा आम्ही एकत्र पद्धतीनंच केली ही यशस्वी केली आणि ह्या तालुक्यामध्ये तर सिंचनाचा एवढं चांगल्या पद्धतीनं जाळं त्यांनी घेतलं की पावसाळ्यात पाऊस असायचा परंतु नंतर उन्हाळा मात्र कठीण असायचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न काही काही बदल त्यांनी घडून आणला त्यांचा उल्लेख मात्र कायम राही तो निळवंड्याच्या कामाच्या रूपानं निळवंड्याचं काम आम्ही एकत्र पडते कारण इथे अकोल्या तालुक्यात धरण होत परंतु ते संगमनेर तालुक्याला मोठ्या प्रमाणावर याशिवाय पहाट्याला मिळतोय सिन्नरला पाणी राहुरी तालुक्याला पाणी मिळतंय अशा चार पाच तालुक्यांना आणि दुष्काळी पट्ट्याला पाणी देणारा हा प्रकल्प त्यांच्या पुढाकारान सहभागानं त्यांचं मोठं योगदान त्यामध्ये राहिलं त्याच्यातून यशस्वी झालं विशेषतः मी उल्लेख करी की प्रकल्पग्रस्तांच पुनर्वसन करून एखादा प्रकल्प पूर्ण करणं ही घटना खऱ्या अर्थानं एक ऐतिहासिक आणि एक मार्गदर्शक अशी घटना आहे आधी पुनर्वसन नंतर धरण आपण म्हणतो परंतु पुनर्वसन करून धरण केलं असं उदाहरण मिळत नाही त्यांच्या पुढाकारानं आणि आम्ही एकत्र केला कारण शेवटी जागा दाखवली तरी प्रकल्प असताना तिथपर्यंत नेऊन पोहोचव